नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, शेतजमीन म्हटली म्हणजे शेतकरी बांधवांच्या तो जिव्हाळ्याचा विषय असतो. शेती जरी आपल्या ताब्यात असली तरी शेतीसंबंधी बरेचसे वादविवाद त्या ठिकाणी आपण बघत असतो. कधी रस्त्याचे वाद असतात, कधी ताब्याचे वाद असतात, कधी मालकी हक्काचे वाद असतात. मग या वादविवादामधून त्या ठिकाणी मग दिवाणी न्यायालय असेल, हायकोर्ट असेल, महसुली न्यायालय असेल, अशा विविध न्यायालयामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतो. मग मित्रांनो, हा पैशाचा अपव्यय जर टाळायचा असेल तर त्या ठिकाणी एक महत्त्वाची योजना त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने महसूल विभागाने सुरू केलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे सलोखा योजना. ही योजना एप्रिल 2023मध्ये महाराष्ट्र शासनाने राबवण्यासाठी मान्यता दिलेली होती. आता 2 जानेवारी 2025मध्ये या सलोखा योजनेमध्ये काय अंतर्भाव होता, तर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी मग त्या पहिल्या शेतकऱ्याच्या ताब्यामध्ये दुसरा गट नंबर आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या ताब्यामध्ये पहिल्या शेतकऱ्याचा गट नंबर अशी जर शेतजमिनीची अदलाबदल झाली असेल किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना रस्ता जो असतो तर तो रस्ता हा आपल्या शेतातून जात असतो, परंतु त्याला दुसऱ्या शेतकऱ्याला जाऊ द्यायचं नसतं, तर असा सुद्धा वाद त्या ठिकाणी असतो. तर अशा वेळी सलोखा योजना शासनाने सुरू केलेली होती आणि या सलोखा योजनेमध्ये जर हे गट नंबर अदलाबदल करून घ्यायची असतील किंवा रस्त्याबाबत सुद्धा जर ती जमीन त्याला घ्यायची असेल तर अशा बाबतीत त्या ठिकाणी सलोखा योजनेमध्ये केवळ नाममात्र शुल्क आहे 1000 रुपयाचं त्या ठिकाणी स्टॅम्प पेपर म्हणजे मुद्रांक शुल्क त्या ठिकाणी आकारलं जाणार आहे आणि नंतरचे 1000 रुपये हे रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणीसाठी जे आपण दुय्यम निबंधक कार्यालय किंवा खरेदी विक्री कार्यालयात जाऊन करतो, तर अशा 2000 रुपये नाममात्र शुल्कामध्ये त्या ठिकाणी जे गट अदलाबदली झालेले आहेत किंवा मोजणीचे वाद आहेत की एवढं एवढं क्षेत्र माझ्या ताब्यात आहे आणि तो देऊ इच्छित नाही, तर अशा वेळी जर दोन्ही लोक तयार असतील तर त्या ठिकाणी त्यांचे जबाब घेतले जातात, त्यांचे स्टॅम्प पेपर घेतले जात असतात आणि तलाठी मंडळ अधिकारी यांच्या चौकशी अहवालानुसार मग त्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ही खरेदी त्या ठिकाणी अदलाबदलीची असेल, जमीन मोजणीबाबत असेल, रस्त्याबाबत असेल, तर ही खरेदी त्या ठिकाणी केली जात असते. तर 2023पासून तर 25पर्यंत हे सुरू होतं, परंतु 2 जानेवारी 2025ला या सलोखा योजनेची मुदत त्या ठिकाणी संपलेली होती. म्हणजे हजार हजार रुपये जे शुल्क लागणार होतं तर ते रद्द होऊन ते जे रजिस्ट्रेशन रेट्स आहेत, रेडी रेकनरचे रेट, त्यानुसार जास्त खर्च येणार होता. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 7 एप्रिल 2025 रोजी आज एक GR प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हजार हजार रुपये जी फी होती, शासकीय फी, तर त्याला मुदतवाढ देऊन 1 जानेवारी 2027पर्यंत ती मुदत वाढवलेली आहे. मग मित्रांनो, आता ही सलोखा योजना कशा पद्धतीने, समजा आता एखादे शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना जर वाटत असेल की माझा गट नंबर जो आहे, समजा सदाशिव पाटील यांचा गट नंबर 27 आहे, म्हणजे 7/12वर गट नंबर 27 आहे आणि रमेश पाटील यांचा गट नंबर 26 आहे, 7/12वरची गोष्ट आहे. परंतु ॲक्च्युअल ताबा जर बघितला तर सदाशिव पाटीलचा ॲक्च्युअल ताबा हा गट नंबर 26वरचा आहे आणि रमेश पाटीलला ॲक्च्युअल ताबा हा 27वरचा आहे आणि 7/12वर जर बघितलं तर हे अदलाबदल झालेला आहे. तर अशा वेळी त्या ठिकाणी सदाशिव पाटील आणि रमेश पाटील यांनी दोघांचे सातबारे द्यायचे आहेत. तहसीलदार यांना त्यांनी जर अर्ज केला किंवा अशी अशी शेतजमीन अदलाबदल झालेली आहे आणि हे अदलाबदल आम्ही सलोखा योजनेअंतर्गत ज्याच्या त्याच्या नावावर करण्यासाठी इच्छुक आहोत, असा अर्ज दिल्यानंतर त्या ठिकाणी तलाठी मंडळ अधिकारी हे चौकशीसाठी जात असतात. ते व्हेरीफाय करतात की गट नंबर जे अदलाबदल झाले आहेत ते बरोबर आहे. त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख म्हणजे मोजणी विभागाचे लोकंसुद्धा त्या ठिकाणी दोन्ही गटांचे नकाशे त्या ठिकाणी तयार करत असतात आणि हे पूर्ण प्रकरण तयार झाल्यानंतर तहसीलदार त्याला मंजुरी देतात आणि त्यानंतर केवळ 1000 रुपये हे मुद्रांक शुल्क आणि 1000 रुपये हे रजिस्ट्रेशनचा खर्च, अशा 2000 रुपयामध्ये त्या ठिकाणी सलोखा योजनेमध्ये जे अदलाबदल गट आहे तर ते ज्याच्या त्याच्या नावावर होऊ शकतात आणि ताबासुद्धा त्यांना त्या त्याच गटाचा मिळू शकतो. म्हणजे अशा पद्धतीची अतिशय फायदेशीर योजना आहे. शेतकरी बांधव बऱ्याच वर्षानुवर्ष त्या ठिकाणी कोर्टाचे उंबरठे झिजवत असतात, तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवत असतात, परंतु तरी देखील बऱ्याचदा न्याय मिळायला त्यांना विलंब होत असतो. त्यामुळे मित्रांनो, सलोखा योजनेचा नक्की फायदा घ्या. त्या ठिकाणी तुमचे बांधावरचे वाद असतील, रस्त्याचे वाद असतील, जमिनीची अदलाबदल झाली असेल, मोजणीबाबत वाद असेल, या गोष्टी त्या योजनेमध्ये सॉर्ट आउट होऊ शकतात. परंतु यासाठी दोन्हीकडचे जे पार्टीज आहेत, दोन्हीकडचे जे शेतकरी आहेत, तर त्यांची मंजुरी, दोघांची संमती असणं फार फार गरजेचं आहे. मित्रांनो, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.